सीपीआरच्या रक्तपेढीला स्टेट बँक ऑफ इंडियाकडून तेरा लाख तीस हजार रुपयांचं वैद्यकीय साहित्य भेट देण्यात आलंय. सामाजिक दायित्वाच्या भावनेतून बँकेनं ही मदत केली असून यामुळे रुग्णसेवेचा दर्जा सुधारण्यास मोठा हातभार लागणार आहे. कोल्हापुरातील सीपीआर हॉस्पिटलच्या रक्तपेढीला स्टेट बँक ऑफ इंडियाकडून तब्बल तेरा लाख तीस हजार रुपयांचं वैद्यकीय साहित्य भेट देण्यात आलंय. यामध्ये ELISA reader, washer machine, laser machine यांचा समावेश आहे. बँकेच्या दसरा चौक शाखेतर्फे हा उपक्रम राबवण्यात आलाय. विभागीय व्यवस्थापक पंकज बरनवाल, राजीव गुप्ता, मुख्य व्यवस्थापक पंकज पाटील, योगेश कदम, ओवी सहस्त्रबुद्धे आणि जयराम किरुलकर यांच्या उपस्थितीत वैद्यकीय साहित्य सीपीआरचे अधिष्ठाता डॉक्टर एस एस मोरे यांच्याकडे सुपूर्द करण्यात आले. ही उपकरणं सीपीआरच्या त्वचारोग विभाग, रक्तपेढी आणि इतर रुग्णसेवा विभागांमध्ये वापरण्यात येणार आहेत. स्टेट बँक ऑफ इंडियाच्या सामाजिक बांधिलकीतून हा उपक्रम हाती घेण्यात आल्याबद्दल सीपीआर प्रशासनानं कृतज्ञता व्यक्त केली आहे. यावेळी रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांना फळांचं वाटप करण्यात आलं. यावेळी समाजसेवा अधीक्षक शशिकांत राऊळ, महेंद्र चव्हाण, केदार ढेकणे, लक्ष्मण मोरे आणि सुनीता जाधव यांची उपस्थिती होती.